पोपटीसाठी आपल्याला लागणारा भुंबरडाचा पाला ना, हा हा बघा भांबुर्डा, भांबुर्डाचा पाला आपण काढतोय.
हम्म. भांबरुटाचा भांबरुटाचा.
सातच वाजलेत पण अंधार बघा इकडे गावाकडे किती असतो. मग कसं माठामध्ये टाकायचं काय,
हम्म. असं.
माठात टाकून अजून त्याच्यामध्ये आपण काय काय टाकतो ते बघा, तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल. तर मंडळी हा बघा भुंबरड्याचा पाला आपण कशा प्रकारे धुवून घेतोय. पाला तरी ओके असतो, थोडंफार धुतलेलंच बरं.
किचन किचन बसवलं तिथेच लावलं ना.
तुम्ही परत मग टाइम कसा बोलत हा
मग नका जा, नंतर या जा. या जा तिकडून,
वालाची शेंग, तुरीची शेंग आणि मका.
या जा तुम्ही, मग बघतो. नीनू भर रे.
ना म्हणा नाही मी.
कधी बसलेली आहे तिथे. हे बघा, अक्षराला घेऊन मोबाईल.
बांबुर्डीचा पाला आपण टाकून घेतलेला आहे आधी.
हा माझा
अंडी
सानिका चटका बाटले एकदा.
उन्हाळा पाला आपण टाकून घेऊया मस्तपैकी. पूर्ण खालून बांबुर्डीचा पाला टाकलाय.
फॅन बंद कर आणि मग काय असेल तो कर.
शेंगा, वालाची शेंग, तुरीची शेंग, मका, अंडी आणि chicken
Chicken, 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 chicken. I go, now go.
पूर्ण पॅक, एकदम पॅक करतात ना पूर्ण, थोडी पण जागा ठेवायची नाही. हा वरतून पण पाला टाकणार होतो आपण. हा पाला नेमका थंडीमध्येच येतो ना, बांबुर्डीचा पाला.
Up, up, up.
वरतून थोडा मीठ मसाला. आया आया रे बाबा, पोपटी का सीझन आया.
Ayah, ayah,
पण मगाशी जे मॅग्नेट केलेलं होतं चिकन वगैरे सगळं, दही, आलं लसूण पेस्ट वगैरे सर्व टाकलेलं आहे, मसाला वगैरे टाकलेला आहे. <coughs> एक तास होऊन गेलाय. आता आपल्याला ते या माठामध्ये भरायचं आहे. आणि एक टाइम ठेवायचा असतो त्याला.
मावशा,
किती साधारण ठेवायचं असतं?
तीस मिनिटं, तीस ते पस्तीस मिनिटं.
तीस पस्तीस मिनिटं ठेवायचं. जास्त वेळ ठेवला तर ते करपू वगैरे शकतं.
मामी.
वरतून आपण अंडी टाकतोय आणि वरतून पाला पण टाकायचा आहे.
अंबा अंबा चाल खा, हे पण खा.
मके.
वरतून पाला टाकूया, बंबोर्डे का पाला.
ही बघा, आपण पोपटी लावायला घेतलेली आहे. इथे एकदा लावून झालेली आहे, परत लावायला घेतलेली आहे. फाटी लावायला घेतलेली आहेत आपण.
फाटी.
हा, त्याला बोलतात लाकडं.
लाकडं.
लाकडं लावायला घेतलेली आहेत.
लाकडं म्हणजे काठी असते मम्मी.
हा,
लाकडं म्हणजे काठी.
लाकडं म्हणजे हम्म.
काठी.
आणि आणि मग काय बोलायचं? आया आया पोपटीचं सीझन आया.
आया आया
टाकायला घेतलेलं आहे.
आया.
मस्त आहे की आग लावायचं माझ्या भावाचं काम आहे.
नाही, मी लावणार.
एवढं लावणार आहे आग लावायचं. दादा, श्रवण दादा, श्रवण दादांनी दिलं श्रवण दादाच्या पप्पाकडे. अशा प्रकारे भाऊजीच लावणार आहे.
अय्या.
पाला पाहिजे.
पहिला जाल आमच्या ह्याच्यात, पहिली पोपटी आणि हे
मला ना
वाटतात पण.
लोकांची झाली. आता पोपट्या चालू झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी बडबड चालू आहे. दादा बाबू म्हणतो काय पण काय बोलतेस,
अय्या अय्या.
येडीच आहे का होते, येडीच आहे का? हे बघा, अशा प्रकारे पोपटी हा सुरू झालेली आहे.
सुरू झालेली आहे.
सुरू झालेली आहे पोपटी.
आणि शेकोटी पण झाले एक प्रकारे. ते इकडे बघा, बोचा शेकवणे चालू आहे.
आणि आम्ही रेकॉर्ड काढतात ते लाकडं. अशा प्रकारे भाऊजींनी पाटी काय सगळं हे गवत आणलेलं आहे, पेंडा
नाही,
पाळा पाळा आणलेला आहे. मस्त पाळा जमा करतात.
मस्तपैकी पैकी आता मस्तपैकी आता आग पेटलेली आहे.
बांबूचा पाळाच आणलेला आहे, बांबूचा पाळा. मामानी चुलीवरचं चिकन, अक्षराच्या मामानी चुलीवरचं चिकन बनवलेलं आहे.
छानपैकी आपली पोपटी रेडी झालेली आहे. एक साधारण एक पंचवीस मिनिटं आपण ठेवलेली आहे ती. कमी जास्त जाळ ह्याच्यामध्ये करत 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 शेवटी आपली पोपटी झालेली आहे. अशी पकडे साफ करून घ्यायची आहे ती. गरम गरम आहे, तर मटका एकदम गरम असेल तर आपण हा पोता आणलेला आहे ओल्या पाण्यात भिजवून, त्याने ती उचलून घेऊया. आरामात, अगदी आरामात. वा वा वा. हा पाला पण बघा छानपैकी एकदम. त्यात म्हणजे आतून करपलं ना पाहिजे हे महत्वाचं असतं. करपाकरपी झाली तर पोपटीची मजा गेली. चला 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 चला. आलेली आपली पोपटी.
अरे मम्मी,
त्याला हिला हिला काय
ठीक आहे, हो गया काम. चलो शेवटी.
गरम
आपले पट्टे आले, खा चला.
आहे. लहान मुलांमध्ये किती उत्साह आहे, लहान मुलांमध्ये किती उत्साह आहे.
हे काय?
अगं अगं थांब.
हे जाऊ.
वर टाकले. नाही झालं, करा झाले झाले.
हा हा घे होत चल. आरामात आरामात.
नीरज नीरज
नाही बाई, का बोट लागतंय बघ कसं जायचं.
गरम आहे पक्का.
होतेला जरा काय भिजवायचं ना.
भिजवलं रे तापला ना.
आपला
माठा जेवढा हे झालंय,
बिलकुल खाते.
तर मस्त आहे.
निघालो. सगळं आता खा आणून ना खाल्लं सगळा.
मला.
जुबी तुम्ही संपार.
एक नंबर काम झालेलं आहे.
जुबी तुम्ही संपार. जुबी जुबी संपार.
आणि आपली पोपटी रेडी आहे.
आणि सगळ्यांनी खा.
आजचे प्रमुख पाहुणे नको बर.
एक दीदीने आवडतं बाकार केला माझा. माझ्याकडे पण नको.
सांग का गरम नाही हे.
मस्त झालं, एक नंबर. मीठ कमी आहे पण एक नंबर.
हे तो पटकन खा.
एक नंबर काम.
मीठ टाकला.
तर मंडळी नंतर भेटू आपण. आज जरा खाण्यामध्ये आम्ही बिझी आहोत. हम्म.
गरम आहे.
गरम आहे गरम आहे.
ए बाबा.